नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्यासाठीचा योग्य बाजारभाव कोणता की ज्यामुळे येत्या 30 दिवसात सोयाबीनची विक्री केल्यानंतर आपल्या सर्वांना होणार या ठिकाणी 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे.
सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक दिवसाला 1.75 लाख क्विंटलच्या आसपास होत आहे. ही आवक आपल्याला येत्या 30 दिवसात कमी होताना दिसणार. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार. सोयाबीनची बाजारभाव पातळी 4800 पार जाणार आणि हाच तो बाजारभाव ज्या बाजारभावावरती येत्या 30 दिवसात आपल्याला करायची आहे सोयाबीनची विक्री. येत्या 30 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होणार आणि इथं कमीत कमी 50% सोयाबीनची विक्री आपण जर केली तर आपल्या सर्वांचा होणार 100% फायदा. कारण भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी काही शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.